मला सांगा, हे बाहेरचे कोणी याच्यामध्ये? तुमच्या गावातलं ऐका ना, अहो अहो ही ट्रॉफी आपली.
बाहेर हे हे टोपी बाहेरची, हे हे जे नाटकं चाललेत ना, ही ही संभाजी भिडेचं शाळा इथं आणलेले नाटक.
बघू ते काय इकडं पॅम्पलेट बघू.
संभाजी भिडेचं इथं आणायचं नाही कोणी. दिनेश, तू वकील आहे, तुला मी प्रेमाने सांगतोय.
काय वाईट काय वेगळं आहे का तुमच्यामध्ये? नाही सांगते.
संभाजी भिडेंचं काय आहे ते?
शिवजयंतीला कुठे गेलते एकोणीस फेब्रुवारीला सगळे? कुठे गेलते तुम्ही? कुणी दिसलं नाही मला, हा दिसला नाही. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती तुम्हाला चालत नाही का? या आमोशीच्या दिवशी नाटक इथं कशासाठी आणले?
तिकडे आमची तिकडे
या गावात शिवजयंतीच्या दिवशी हे नाटक का नाही केलं तुम्ही? आता हे का करताय? हा डुप्लिकेट पण आहे. हे संभाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांचं, हे दारकऱ्यांचं इथं आणले टोप्या घातलेलं कार्यक्रम.
हे बघा,
हे आमोशीच्या दिवशी इथं आणायचं नाही.
तुम्हाला आमोशा पौर्णिमेचा विषयच नाहीये.
आमोशा पौर्णिमेचा विषय आहे, मला माहिती आहे. अरे मी सगळ्या ह्याच्यातला पार रोज लढतोय पंचवीस वर्ष आम्ही.
किती
हे संभाजी भिड्यांचं नाटक आहे, इथं धारकरी हे तसलं आणायचं नाही.
ते कोण किती काय लढलं, किती कुणी सोसलं ते वेगळा विषय आहे.
प्रश्न असा आहे, इथं हे करायचं नाही. हा पुतळा मी बसवलेला आहे, माझ्या संस्थेचा पुतळा आहे. मला हा पुतळा बसव इथं ज्याचं काही इथं श्रमदान नाही, योगदान नाही, त्यांनी इथं काही करायचं नाही.
त्या पुतळ्यासाठी सगळ्यांनी आर्थिक
जे केलं ते एकोणीस फेब्रुवारीला सगळे येतात शिवजयंतीला, बाकीचं या आमोशीच्या दिवशी काय करायचं नाही इथं.
नाही, तसं नाही ना होणार ते.
तुम्ही करणार रोखणार काय? नाही तर मला एकशे बाराला फोन करायला.
सिनियर साहेबांना लावतो डायरेक्ट.
हा
सिनियर साहेबांना, कुंभार साहेबांना.
कुंभार साहेब लावतो, कोणाला लावतो? ए
तुम्ही करा ना तुमचं काम, तुम्ही आम्हाला काय करताय?
तू हे नाटक करायला का? तू रेकॉर्डिंग करायला आलायस का? तू कोण आहे रे तू?
मी करतो.
हे तू कुठला आहे बाळा? बाहेर.
उतर खाली,
नाही नाही, बाहेरचं नाही, वाडीतले आहे सगळे, सगळे वाडीतले आहे साहेब.
उतर खाली. हॅलो, हा सर, इथे संभाजी भिडेचे ते आमोशीच्या दिवशी शिवाजी महाराजा पुतळा माझा आहे. अभिनव मित्र मंडळ संस्थेने मी उभारलेला. माझ्या पुतळ्याजवळ इथे धारकरी इथं ते इथले माझ्याच गावातले पोरं त्यांनी सोडल्यात आणि इथं ते कार्यक्रम सुरू केला. इथं त्यांनी आजपासून पहिलाच आमोशीचा कार्यक्रम इथं चालू केला. शिवजयंतीला हे कुणी नव्हते इथं, तर यांना माझी परमिशन नाही आहे. आपले पोलीस हवालदार इथे आहेत, मी त्यांना सांगतोय त्यांना हे कार्यक्रम रोखण्या रोखण्याला माझा विरोध आहे, तर तुम्ही इथं ते रोखावा. तर ते तुम्हाला म्हणतात की साहेबांना फोन लावा, म्हणून तुम्हाला फोन लावला. गावातली मुलं आहेत, पण ते संभाजी भिडे धारकऱ्यांचा विषय आहे. मी जी तुमच्याकडे फिर्याद दिलेली ऑलरेडी, ते इथं माझ्या गावात पहिल्यांदा आज सुरू करतायत ते मुद्दा म्हणून. दोन चार पोर आहेत बारकी बारकी वीस बावीस वर्षाची, तर ते माझ्या गावात माझा पुतळा आहे. मी स्वतः एक्क्याण्णव साली अभिनव मित्र मंडळ संस्थे नाही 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 पुतळा माझा आहे, मी पुतळा बसवलेला आहे एक्क्याण्णव साली. मी संस्थापक अध्यक्ष आहे, माझी संस्था आहे अभिनव मित्र मंडळ. मी पुतळा बसवलेला आहे हा. त्यांनी स्वतंत्र पुतळा बसवावा, स्वतंत्र कार्यक्रम करावा, इथं माझ्या पुतळ्याजवळ नाही करायचं. नाही नाही, इथे त्यांनी माझ्या पुतळ्याजवळ इथं काही करायचं नाही. संभाजी धारकरी हा प्रवेश इथं ग्रामपंचायती त्यांना ठरावे का काय आहे इथं, कशासाठी आलेत इथं? विध्वंसक कृत्य करायचं का त्यांना? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा का? नाही, मी तुम्हाला साहेब फिर्याद दिलेली रीतसर.
कागद कुठे ठेवलं?
मग तुम्ही दखल घेतली तर हे इथं आज कार्यक्रम सुरू कसं काय झाला? इतक्या वर्ष नाही, आम्ही एक्क्याण्णव सालापासून मी शिवाजी शिवाजी जयंती साजरी करतो इथं. एकोणीस फेब्रुवारीला हे कुठे गेले होते शिवजयंतीला, शासकीय शिवजयंतीला?
नाही नाही म्हणून मग आता हे नाटक इथे जे चाललंय याला परमिशन आमची नाहीये. एक मिनिट, हवालदार इथं आपले त्यांना सांगा. हा, करा करा.
तुमच्या माहितीसाठी साहेब, एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला विचारतोय ना कुठे गेलाय, कुठं गेलो होतो मी, तर माझी मा पर्सनल सांगतो, बाकीचे तर सगळे इथं होतेच. मी आत्ता येरवड्यामध्ये बघतोय हिंदुत्वाचं काम, पुणेश्वरला मी असतोय, येरवड्यामध्ये असतोय.
तू बिघडतोय, तू बाळा लहान आहेस, ऐक एक मिनिट, तुला बिघडतोय तू.
नाही नाही ऐका ना, मी बिघडू दे, मा मी असं आजपर्यंत कुठल्या बाईच्या बाईकडे कुठल्या वाईट नजरेने बघितलेलं नाही आहे का काय नाही नाही आम्हाला जे अहो ठीक आहे ना, तुम्ही भिडे गुरुजींबद्दल बोलताय, काय तुम्हाला गुरु भिडे गुरुजींनी आम्हाला काय चुकीचं आ
अरे बाईचा काय विषय, तुला शिवाजी महाराज कळले का? आमोशाचा काय विषय मला सांगतो का? तुझी चर्चेची तयारी आहे का?
ऐका दादा, ऐक ना, तुम्ही नाही का ते वाद नंतर घाला.
हां
तुम्ही ना ते साहेबाला फोन करता, तुम्ही
हा, इथं
हां
तुम्ही बसून घ्या थोडं, बघू आपण
ही
ठीक चालेल,
काय.
परमिशन नाही इथे माझी,
हां,
ठीक आहे.
ह्याच्यावर वाद खूप होईल. माझ्या गावात ही सुरू करून देणार नाही मी. तुला तुझा पुतळा उभार आणि तुझं तू स्वतंत्र चालू, तू तुझं तू चालू कर.
नाही पुतळा तुमचा मा तुम्ही तुम्ही हे करा ना, मला रिसर रिसर तुम्ही दाखवा की तुमच्या जागेत पुतळा उभा केलेला आहे.
माल जागेचा मालक मी बघेल, तू कोण, तू कोण विचार.
हा कोण जागेचा मालक कोण आहे?
मी शिवाजी महाराजा पुतळा उभारलेला आहे, तुला हा पुतळा उचलायला लावायचा का?
जागेचा मालक कुणाची जागा आहे मॅडम? ग्रामपंचायतीची जागा आहे ना?
हा पुतळा उभारायचा का? ही सार्वजनिक जागा आहे, पीडब्ल्यूडीच्या हद्दीत यशवंत बाळासाहेब शिंदेनी दिलेली आहे, तुझी जागा नाहीये.
ग्रामपंचायतीची जागा आहे ना? आत्ता कुणाच्या नावाने? माझी जागा नाही, मी कुठं म्हणतोय माझी?
मग तू कशाला बोलतो?
तुम्ही स्वतःच म्हणताय माझा पुतळा आहे, माझी जागा आहे.
पुतळा बी बसवलाय बाळा, तुझा जन्म नव्हता, तुझा जन्म किती सालचा आहे?
बस.
अरे ऐक ना, तू तू थोडं थांब.
साहेबांशी कॉन्टॅक्ट.
वाद नको म्हणजे मी कायद्याने बोलतोय.
ते बंद कर थोडं.
मी परमिशन, मी
जय श्रीराम साहेब.
मोबाईल दाखव.
तक्रार दिलेली सीपीला, सरकारला तक्रार दिलेली आहे, कुंभार साहेबांना
बंद कर ते फोन.
प्रवीण शिंदे बोलतोय बजरंग दल म्हणून.
तक्रार दिली. वादाचा विषय नाही, यांनी इथं हे करायचं नाही.
अरे मोबाईल बंद कर ना, दाखव इकडे, इकडे घे ना.
तुम्ही शिवजयंतीला करा. एक तुम्ही होता ना शिवजयंतीला इथे, त्या दिवशी का नाही आले साजरी करा इथे? ही आमुष्याला धर आमुष्याला हे नाटक आहे, हे हिंदुत्ववाद वगैरे घुसवायचं काम आहे.
हा मी बाजूलाच आहे साहेब, बोला.
शिवाजी महाराजांचा विचार यांना काही घेणं नाही. हे आतंकवादी निर्माण करण्याचा कार्यक्रम आहे. बारकी पोरांना डोक्यात विचार घालायचे, मुस्लिम द्वेष पसरवायचा, चुकीचा शिवाजी महाराज सांगायचा, शिवाजी महाराजांची आरती म्हणायची.
नाही साहेब, बघा विषय कसा आहे, आपण काही इथं काय कुणाला काय वाईट वळण शिकवत नाही आहे साहेब. नाही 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 मी यांच्याकडे आहे ना, साहेबांकडे ते पत्रिका पण दिलेली आहे, जे आम्ही काय करणार नाही, आम्ही फक्त इथं श्लोक घेणार आहे. आम्ही काही इथं काय दंगा करायला आलो नाही, काय कुठल्या पार्टीबद्दल कुठल्या आम्ही प्रचार करायला आलेलो नाही इथं साहेब.
बऱ्याच ठिकाणी करतात ते तिकडे करतील, माझ्या गावात न हे करायला नाही.
आणि महत्त्वाचं, पुतळा हा कुणाच्या खाजगी जागेमध्ये नाही, हा ग्रामपंचायतच्या जागेमध्ये.
शिवाजी महाराज इतिहास सांगायचं मी बसतो ऐकायला, त्यांनी सांगू दे शिवाजीबद्दल दहा मिनिट.
त्यामुळे हे आम्हाला कोणत्या गोष्टीसाठी आम्हाला तरी आम्हाला हे रोखू शकत नाही साहेब.
शिवाजी महाराजांच्या बद्दल दहा मिनिटं बोलावं.
हम्म.
आणि ते बघायचं असेल, जर कोणी इथे करत असेल तर शिवाजी पुतळा मी काढून घेईन.
हो हो
कोण पोर असेल महेश, तुम्हाला सगळ्यांना सांगतोय,
नाही ना, मग हे आता तुम्ही पण
मी सगळ्या पोरांना सांगतो दिनेश, मी पुतळा काढीन माझा, मी सेपरेट माझ्या जागेत बसीन.
हां हा विषय मग तुम्ही यांच्याबद्दल बोला, आम्ही काय वेगळं हे करत नाही, आम्ही श्लोक घेतोय फक्त, तुम्ही तेवढं त्यांना समजून सांगा.
हा पुतळा मी काढू शकतो कारण माझी परमिशन आहे, मी आणलेले पुतळा सुद्धा मी दिलेला आहे सव्वा लाखात.
नाही नाही साहेब, आज आपला पहिला दिवस आहे ना साहेब, आता याच्यामध्ये खंड पडून खंड पडून देता येत नाही साहेब त्याच्यामध्ये.
हे काम सुद्धा मी करून गेलेला तो. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, हे नाटक इथं आमोशाचं नाही पाहिजे. ज्याला करायचं त्याने स्वतःचा पुतळा उभा राहा, त्याच्या दारात करा स्वतः.
हा सार्वजनिक, अहो ही आहे ना साहेब, सार्वजनिकच ठिकाणी आहे. नाही नाही मग तुम्हाला परमिशन आली आहे ना आपली, बजरंग दलचं परमिशन आहे ना आपल्याकडे, लेटर आहे बजरंग दलचं. नाही नाही तुमच्याकडे नाही, बजरंग दलचं आमच्याकडे रिसर लेटर आहे.
हे बिघडायचं काम आहे पोरं. ही विषारी विचार गावात आणायचे,
नाही तुमच्या तर तुम्हाला डायरेक्ट आता फोन पण करायला होतो जर तशी रिसरची परवानगी असेल तर विषय.
हे विषारी विचार गावात आणायचे नाहीत माझ्या.
ठीक आहे, दोन मिनिटं मी तुम्हाला फोन करायला होतो साहेब.
पोरं बिघडायचे कार्यक्रम, या पोरांच्यावर संस्कार करायचे आता बारक्या बारक्या. ही बावीस वर्ष यांना शिवाजी महाराजांच्या बद्दल दहा मिनिटं बोलायला लावा बरोबर सांगतात का काय?
हो, ओके.
पण हे त्यांना कळलं उदबत्ती लावायची, स- भिडेचं हिंदुत्ववाद, त्याचा पहिला शब्द हिंदुत्वाला, हिंदुत्ववाद त्याला करायचं, हिंदुत्वाचं काम करतो या.
मोबाईल द्या रे एक फोन करायला. निश्चित दादा सांगूच नका.
तो सोलापूरकर बोलला, सोलापूरकर निषेध केला का?
ऐका ना ओ दादा साहेब,
ए बाळा, अरे मग इथून मागे
तू इथून मागे का नाही केला कार्यक्रम?
तुम्ही ऐका ना, तुम्ही निश्चित काय
इथून मागे
आम्ही एक केंद्र झाल्यापासून इथं.
कोणता आम्हाला आत्ता कळालं, आम्ही आता करायला लागलो.
तुझं तुझं काय कळलं तुला?
आमचं वय नव्हतं त्यावेळी आमचं.
तुला काय कळलं?
नाही,
तू रेकॉर्डिंग बंद कर
काय
गरज आहे का इथं
पहिलं,
रेकॉर्डिंग मी काय बंद करू?
आपल्याला गरज आहे का?
माझा तो हक्क आहे.
तू रेकॉर्डिंग बंद कर, शांतपणा करू नको.
सार्वजनिक ऐका साहेब, दोन मिनिटं, दोन मिनिटं. सार्वजनिक साहेब, तुम्ही त्या- त्या- त्याला थांबू शकत नाही साहेब.
ऐक ऐक, थांब थांब, ऐकून घे.
प्लीज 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 ऐका ना तुम्ही त्यासाठी.
ह्याच्यामुळं बरंच काहीतरी घडू शकतं. थांब, तू सोड, तू सोड, तू
अहो काही घडू शकत नाही. तुम्ही अडवते कशाला?
रेकॉर्डिंग करून हा व्हायरल करणार आहे.
त्या त्या गोष्टीसाठी कशाला अडवताय तुम्ही मला?
धर फोन.
ह्याला दे,
तुझाच मोबाईल आहे.
दोन मिनिटं, ठीक आहे,
ह्याला दंगल घडवायची इथं
नको,
मोबाईल मी बंद करतो.
आणि दंगल
थांब एक,
दोन मिनिटं मोबाईल मी बंद करतो.
घडवायसाठी पोरं तयार केल्यात कुणीतरी. दिनेश, तुझ्या हात जोडून
दोन मिनिटं द्या ना, बंद करतोय मी.
थांब.
द्या.
विनंती आहे, पाया पडतो.
साहेब.